पोलीस किसान 8 हजार रुपये वार्षिक खर्चात एकरी 100 टन ऊस उत्पादन तंत्रज्ञान प्रशिक्षण शाळा क्रमांक 2 संपन्न. पोलीस किसान संचलित पोलीस किसान सुवर्ण राष्ट्र निर्माण आश्रम, वळेवाडी, बार्शी येथे पोलीस किसान गन्ना राजा 8 हजार रुपये वार्षिक खर्चात एकरी संघटन उत्पादन तंत्रज्ञान प्रशिक्षण शाळा क्रमांक 2 संपन्न झाली. या प्रशिक्षण शाळेसाठी माजलगाव सहकारी साखर कारखाना, येडेश्वरी शुगर, कुर्मदास साखर कारखाना, जय हिंद शुगर सोलापूर या कारखान्याकडे शेती अधिकारी, कर्मचारी व सभासद शेतकरी हजर होते. यावेळी पोलीस किसान गन्ना राजा मार्गदर्शक श्री नानासाहेब कदम, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांनी वैज्ञानिक ऊस तंत्रज्ञानाअंतर्गत बेसल डोसची आवश्यकता नसल्याने विशद करून निरंतर सेंद्रिय कर्ब, जमिनीची सुपीकता तसेच पाण्याचा पीएच, जमिनीचा पीएच नियंत्रण करणारे तंत्रज्ञानाचे मार्गदर्शन करून या तंत्रज्ञानाने विकसित असलेले प्लॉटवर जाऊन प्रात्यक्षिक देखील दाखवले. तसेच यावेळी श्री ॲडव्होकेट प्रकाश अप्पा गुंड, कासारवाडी, श्री राजेंद्र होनराव, अभियंता, कोरफळे, श्री संतोष पवार, जवळगाव, श्री गणेश पाटील, राळेरास यांना गन्ना राजा ऊस रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. या ऊस शाळेचे उद्घाटक म्हणून श्री पाटील साहेब, जैन इरिगेशन ॲग्रोनॉमिस्ट, शेतकी अधिकारी स्वामी इतापे, कराळे, श्री मालोजी चव्हाण, अंध इनोव्हेटिव्ह ऊस उत्पादक शेतकरी हजर होते.